ए, ए, काय करायला लागली?
काय हो?
हा किती पांढऱ्या तोंड केलंस ती.
नाही.
काय नाही अगं आध आधीच पांढरेच केवढी मोठी आणि पांढऱ्याची पटकून तोंड केलं अजून तुला काय पटतंय का काय?
कुठं पांढरं झालंय?
हा तेवढं पान काय अजून व्हायचंय पांढरं?
मला अजून व्हायचंय पांढरं. मला गोर व्हायचंय.
गौरव व्हायचंय काय? तोंड घेऊन बोलतीस का? बघते कसलं केलंय तोंड.
किती चांगलं दिसायलंय व बघा.
हो बघा पुसती तोंड
हे पुसायचंय अजून. पुसायले की.
तिथं तेवढं लाजतंय काय? काय बंद आहे का पण? एवढी आधीच पांढरी आहेस ना लगेच लावायला.
कुठे आहे व पांढरी? मी नाही पांढरी.
हे कुठे आहे पांढरे? काय बोलतीस काय? तो आहे का माकडा म्हणजे तोंड आणखीन.
नाही व पांढरे. तुमचं लय चांगलं आहे का?
हा खरं म्हणाले तुला मजाक म्हणजे नाही काय?
माकड आणि करून राहू द्या, असू द्या माकड. तुम्हाला काय करायचंय?
बर असू द्या.
हा
मग ती माझ्यापाशी येऊन कसलं तो आहे का तोंड तसलं माकडाच्या पिल्यावर दिसायला लागलीस तू. ए किती आहे?
गवसा पुसू द्या आता.
हा अजून पुस अजून पुस.
मग झालं एवढं,
नाही काय हा
बस झालं.
वांडर दिसची ना तो ती तोंड आणि आधी शेवटी मोठी गोरी आहे पुन्हा काय लागलीस पांढरं कराय. हा काय नाही पण काय बंद आहे का लावून?
नाही हो, नाही गोरी.
ती इबीतला इबीत लावायली काय?
मी बी तस लावते पावडर न कन्या येते तोंडाला.
आणि पावडर हम्म चांगलं आहे. पण काय बंद आहे का लावून? मी लावतोय काहीतरी. माझा हात असा काळा चेहरा आहे का नाही? तू बिनकामा तोंड कसं केलं आता पांढरे शिपट? हा नाही अजून लाव. कितीतलं पावडर घे.
घेऊ का? चांगलं दिसणार असं.
हा लाव लाव. ए ए किती आहे
काय आता तर घ्या म्हणलाव की हो.
लावाय निघाल. काय बोलायच होती काय ते बघ ती. ए ए पागल झालीस का काय? तुला पटतंय का ग?
नाही पागल
हा आता दिसायला बघ चांगलं.
दिसायला.
आता दिसायला गोरी पण अजून थोडं लाव. अजून थोडं लावायचं थोडं थोडं दिसायचं गोरी
टिकली पांढरी पडली.
तर नाही पडत. अजून थोडं लावायचं म्हणजे दिसती लाल टिकली दिसती आणि तोंड बी दिसतंय गोर. थोडं लाव. घ्या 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 थोडं.
ग बसा न वाकडं बोलायला का?
वाक नाही सरळ म्हणतोय का?
सरळ बी बरं घेते.
हा अजून काय कर थोडं काय कर थोडं लय नको लय बी घेतलं पांढरं होईन. अजून थोडं घे.
बस का?
अगं असं का ती तेवढंच नाही गोर
थोडंच घ्या म्हणलाव की.
गोरी दिसायला लागलीस ती.
राहू दे दिसायले
काय ते बाजूला
दिसायले वा. तुम्हाला लाव का? या इकडं तुमचं मेकअप करते. या या इकडं तुम्हाला पांढरं शिपट करते.
तोंड किती होऊन ती बाहेर काय दिसायला लागलीस का?
या की तुम्हाला पांढरं शिपट करते या.
कुणाला नाही मला मला नाही काय कर बंद गोर.
तुम्हाला
हा हम्म हो दे हो दे का असा बरा आहे.
कसे काय डग झाला या इकडं. काळ जरा आहे
हा लागली माकडा तोंड करायला पांढरं शिपट. एवढी मोठी पांढरी असून लागली अजून पांढरं करायला.
पांढरं चांगलं वाट.
तुला काही शिकले का कोणी असले? ते बघ आरशामध्ये बघायचं आणि ती
टिकली समधी गेली.
नाही लाव की अजून त्याच्यावर पावडर लावायचं. हा.
बरं.
लावते.
काय बोलतीस? हा
लावते, थांबा, मला टिकली लावते एकदा.
टिकली ला टिकली लावायची आणि थोडं पावडर लावायची त्याच्यावर, म्हणजे अजून गोर दिसते.
आता नग झाले गो.
नंबर सुंदर दिसायला लागलीस ना. थोडं अजून लाव का, लय सुंदर दिसतील. <laughs> अय
नग म्हणले की तुम्ही लावा, या इकडे, इकडे या तुम्ही, धरा.
अजून थोडं लाव, सुंदर दिसतील. कोण कोण तुला काय पडलं? अगं तोंड पांढरं झालंय किर्याक.
असू द्या.
काय अय भांबड, ओ ह्यो काय माणूस आहेस ग? थांब पुसतो. किर्याक
ओ डोळ्यात बोट गेला की
ए किर्याक अजून लाव की मग. थांब
सारखं डोळ्यात बोट घातला.
थांब, डोळे झाकायली मांजरी म्हणी. हा आता बघ, आज झाले भवायामध्ये बघ ते अजून पांढरं शिपट. नंतर लाव अजून थोडं घेऊन, थोडं सुद्धा करत नाही किर्याक. आज राहते की जरा हाय तस राहते ना, काय म्हणत आहे का तसलं पांढरं शिपट गोळशी नेऊन भूतामध्ये दिसायला लागली होतीस.
नव्हते चांगले दिसायले होते.
हम्म चांगली दिसायली होती.
तुम्हाला बी नटणार आहे माझ्या.
जा तिकडे घरामध्ये बघ कान झाला पावडर वासा लागलाय उठलं की.
आताच भाकरी करून आले तुमच्या आणि बसले नाही मी काय बाहेर.
हम्म माझा भाकरी हो पावडर भूतावणी केलंय म्हणून लागला. काय करायला लागली? मी बाहेरून बघतोय तर भूतावणी पांढऱ्या शिवट केलं बघायला असं माकड्यावानी आरशात. भांबड भूत.
माकड आणि काय माकड कुणाला म्हणायला हो?
ए कुणाला?
आ मला करून तुम्ही आहात माकड.
तुला? हा काय खाणार? कोण? तू आहेस, तू आहेस.
तुम्ही तुम्ही आहात माकड.
कोणाला नीट बोल, नीट बोल. काय म्हणली?
मी म्हणणार आहे तुम्ही माकड.
नीट बोलाय. तसलं बोलायचं कोण शिकलीस काय?
काय <laughs> काय नाही काय नाही.
काय काय म्हणायला लागली? हा जा जा हाल
कुठं हॅलो तुम्हीच हा बाहेर,
शहाणे
हा बाहेर चला.
वान्या लावून तोंडाची होती रे.
<laughs>
पावडर अजून पावडर गोस आहे का? जा तिकडे, मी जातो गोस अजून पावडर घेऊन.
हो गोल
हा पागल बिगल झालीस का काय? हा
जावा बरा,
काय
जावा
तुला काय कळलं का नाही?
जावा
हा की जायलो काय बाई गोस पावडर ग हो जायलोय मी.
जावा. हो जावा तर.
मग घे ती बीचा ही ही बी ती खडा घे आणि गोंड.
नाही मला लावायचं, मला नाही लावायचं.
हम्म नाही का? का लावायचं नाही? लाव ना.
चांगलं दिसायला असं
नाही दिसत काय? थोडं अजून थोडं थोडं पांढरं झालं का मग दिसते शिरोनी सारखी. हा
नाही दिसायला असं चांगलं.
कसं मग याच्या चांगली झाली होतं की मग.
अंधारात मध्ये दिसणार हालतो किती लावले पावडर ती हो करून.
हम्म म्हणून होय चुकलं होय, चुकून लागलं होतं होय. बर बर मला वाटलं खरं लावलं काही.
हो मग तोंड ए ए
माझा हात बघा कसा झालाय.
कशानं हो की पांढरा शिपट
सालटे निघलेत हाताचे.
पा पावडर झाला असतं पांढरा शिपट.
नाही.
तुला कसं कळत नाही का?
बर जावा, काय काम नाही का तुम्हाला?
हा, हाय काम, जाईल मी.
जावा. कुठं जायला आता?
हा हा थोडं नट आज दिसायला झालं की चांगलं आहे थोडं नट माझ्यासाठी.
कुठं? बर नसते.
हा जा, ते काय कर, फिरायला जाऊ, थोडं नट जा.
खरं जायचंय?
हा थोडं काय कर, फक्त थोडं इबीत लाव. इबीत लाव का आपण फिरायला जाऊ गाडीवर. गाडी बघतो तसं थोडं इबीत लावून ये बाहेर.
बर.
म्हणजे आता बाहेर जायचंय बरोबर आहे का? तुझ्या तुमच्या मम्मीच्या इकडे ते जाऊ, थोडं पावडर लावून ये बाहेर, म्हणजे सुंदर दिसते अजून.
हो जावा जावा.
जा जा लवकर.
बर बर तुम्ही बी तोंड धुवा की मग जाऊ आपण.
मला नाही का मा माझं बरं आहे असं, तूच थोडं लाव, इबीत लाव फक्त.
चला
जा.
फिराय जायचं कोण लय नेता फिराय मला माहिती आहे की.
नाही नेतो, खरं नेतो, जा खरं तर.
खरं तर तुम्ही येता ना जाऊन फिरून, मला कुठे नाही येता?
अरे जाग, खरं नेतो. थोडं इबीत लाव, आपण जाऊ. जा मधी आणि थोडं पावडर गोल.
माझी मर्जी, मी लावेन नाही तर नाही लावेन.
बर बर तुझी बरं उद्या मग यायचं का तुला?
इबीत इबीत लाव, इबीत लाव. म्हणजे मला चिडवायला का?
चिडवाय नाही, इबीत जर इबीत जर नाही लावलं तर मग येणार नाही. हे चांगलं बी दिसायला झालंय बघ, तोंड थोडं पांढरं केलं म्हणजे जरा नंबर एक दिसतंय, मग जाऊ फिरायला. आहे का? हा
बर हो
हा बघ ना, बघ तू आरशात तूच बघ, दिसायला का चांगलं?
दिसायले दिसायले वा.
हा मग लाव मग पावडर थोडं थोडं लाव, अजून जाऊ.
हम्म. बर लावते, जावा तुम्ही.
हो हो.